तर भाऊ पाहू शकता भाऊ, आजचा माहोल कसा आहे तर पहा भाऊ, पुरा पाणी पाणी येत आहे. एक तर आता पाणी तर नाही येत आहे, पण येईल थोड्या वेळात. हा आपला घर आहे, हा इकडे पाहू शकता तुम्ही. त्या घर आहे लहानसा भाऊ आपला, पण कसा हवा गिवा येत राहते भाऊ. आता तुम्हाला मागचा भाग दाखवतो, पाहत राहा कसं दिसते तर. पाय भाऊ, हा असा दिसते का भाऊ, का करू तुले का सांगू मी. हा देखा, हे आमच्या घरच्या कोंबड्या गिंबड्या आतापर्यंत याले बेंडलूर आहे तू, पण हे अंदर धसतच नाही साले, तर का सांगू मी.
अरे कहना क्या चाहते हो?
हा मस्त मी ते झाडा गिडा लावलो ना, हा इकडं पाय विहीर गिर आहे भाऊ, लवा गिवाचं असेल तर येते येऊन लवाचं.
खत्म.
तर भाऊ, माझी गाडी आहे का भाऊ, झाकली आहे भाऊ, पण का सांगू आता मी.
बाय बाय.
आता हे आमच्या घरचे कोंबड्या, हे झाडा गिडा लावलो येते, हे दुकान मस्त चांगले चांगले झाडं लावतो, पण हे माझ्या घरचे कोंबड्या ना येऊन जाऊन निस्ता पुरे झाडाले खाऊन टाकतात का भाऊ. हे माझ्या टपातला पाणी गिनी सांगू, हे अशी आमची घराची हालत आहे भाऊ.
लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया.
हे माझी गाडी झाकली आहे भाऊ, 4 महिने झाला, धंदे पाणी नसत निस्ता पाण्यामुळे. हे देखा, हा पाय कसा तर अबार करते मेल्यासारखी, पण हा पाणी मला काही सांगता नाही. हा पाणी गिनी आला गेला ना तर पुरा भुजून खाल का लोकाले का. पाय का पुरा अबार गिबार कसं तर कारच कार करत करत आलाय का. पण झाडा मस्त दिसतात का, काही असो. हां, तर तुम्ही असंच माझ्या व्हिडिओला पाहत राहा, लाईक गिन करा का तुम्ही थोडासा, म्हणजे मला थोडासा सुकून वाटते, हो का नाही? तर चला भाऊ, मी ठेवतो भाऊ, ठीक आहे, बाय.